श्रद्धाच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? छान आहात ना? आज आपण बनवणार आहोत मस्त अशी आंबट गोड आवळ्याची चटकदार चटणी. तर ह्या चटणीसाठी आपण आवळा नंतर बाकीचं जे सामान आहे ते छान घेत आहे. या आवळ्यामध्ये भरपूर काही फायबर हे आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या शरीराला ते आरोग्यदायी आहेत. तर नक्कीच तुम्ही ही चटणी करून बघा. बघा, दिसायला खूप छान दिसते, तुम्हालाही आवडेल. आता आपण बघूया पूर्ण व्हिडिओ. थंडीच्या दिवसांमध्ये आवळे आपल्याला खूप प्रमाणात बाजारात दिसून येतात. त्यासाठी आपण या आवळ्याची मी आता गोड आंबट अशी चटणी तयार करणार आहेत. त्यासाठी काय केलं आहे, मी आवळे किसून घेतले आहेत, साखर आहे, गूळ किसून घेतला आहे, मिरची पावडर आहे, आलं किसून घेतलं आहे. त्यासाठी लागणारं मीठ, हळद आणि थोडा गरम मसाला. गॅसवर आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये आपण साधारण एखादा चमचा तूप टाकायचा आहे. ह्या तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलही टाकू शकता किंवा बिना तुपाची बिना तेलाचीही आपल्याला ही चटणी बनवता येते. तेल आपलं जे तूप टाकलेलं आहे ते तूप गरम झालं की मी आता याच्यामध्ये आपण जो आवळा किसून घेतला होता तो किसून घेतलेला आवळा आपण याच्यामध्ये मी टाकत आहे. थोडी गॅसची फ्लेम आपल्याला लहान करायची आहे, कारण जेणेकरून आपला आवळा नीट व्यवस्थित राहायला पाहिजे. 2 मिनिटं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, कारण याच्यामधल्या त्याच्यामधला जर पाण्याचा अंश असतो तो आपल्याला कोरडा झाला पाहिजे, जेणेकरून आपले ही जी चटणी आहे ती चटणी आपण चांगली टिकली पाहिजे. आवळ्याच्या थंडीमध्ये आवळ्याची कोणतीही वस्तू खाल्ली तर आपल्याला शरीराला फायदेशीरच असते. त्यासाठी आपण आवळ्याची कांडी तयार करतो किंवा आवळा सुपारी तयार करतो, आवळ्याची गोड वडीही तयार करू शकतो. ह्या पद्धतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीने आवळ्यांचे पदार्थ जर खाल्ले तर थंडीच्या दिवसामध्ये शरीराला ते खूप फायदेशीर असतात. त्याच्यामुळे आपल्या शरीराचा थकवा जातो, आपला ताणतणाव कमी होतो आणि आपली जी कंबर वगैरे दुखत असेल किंवा कोणाला सर्दी वगैरे झाली असेल तरी त्यासाठी पण हे आवळा अतिशय उपयुक्त आहे. आता आपण थोडंसं करून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण हा किसून घेतलेला जो गूळ होता तो गूळ मी टाकत आहे. आपल्याला हा सगळा गूळ याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तसेच थोडी साखर पण टाकून घ्यायची आहे. काही वेळेस आपल्याला जर करायचं असेल तर आपण नुसती साखरेची किंवा नुसताही गूळ टाकू शकतो. आता हे आपण व्यवस्थितपैकी हलवत राहायचे, जेणेकरून आपला जो हा गूळ आहे, ही साखर आहे, ही साखर आणि गूळ पातळ होण्यास मदत होते. आपल्याला ह्यामध्ये कुठल्याही पाण्याचा उपयोग करायचा नाही आहे किंवा थोडंसं पण पाणी आपण यामध्ये टाकायचं नाही आहे, कारण गुळामुळे याला जे पाणी सुटतं तेच याला पुरेसं असतं. आता हळूहळू हा गूळ वितळत चालला आहे आणि थोडासा असा पाक तयार होतो. पण आपल्याला हे खूपही शिजवायचं नाहीये, कारण खूप जर शिजवलं तर ज्यावेळेस ते थंड होईल तेव्हा ते एकदम घट्ट गोळा असा होऊन जाईल, म्हणजे आपली ती चटणी होणार नाही. त्यासाठी आपल्याला हे खूप शिजवायचं नाही. आता तुम्ही बघा, हे हळूहळू हा गूळ पातळ होतोय, वितळण्याची प्रक्रिया चालू झाली आहे. आपण हे आवळ्याच्या किसामध्ये जो गूळ टाकला होता आणि साखर टाकली होती ते आता बऱ्यापैकी पातळ झालं आहे. आता आपण याच्यामध्ये मी या किसलेले अद्रक जे आहे ते अद्रक टाकून घेतले. याच्याऐवजी तुम्ही सुंठ पावडर टाकली तरी चालते. थोडा रंग येण्यासाठी मिरची पावडर, नंतर साधारण 2 ते 3 चमचे हळद आणि चवीसाठी मीठ. हे मीठ आपल्याला पाहिजे तसं आपण टाकणार आहोत, कारण काही जणांना मीठ कमी असेल तरीही चालतं आणि बेतास बेत टाकलं तरीही ते चांगलं लागतं. बघा आपल्या ह्या चटणीचा रंग किती सुंदर येतोय. आपल्याला हे खूप शिजवायचं नाहीये, कारण जर खूप शिजवलं तर आपला जे आहे ती चटणी एकदम घट्ट होऊन जाईल आणि ती एकदम जमून बसेल. तर आपल्याला साधारण थोडं शिजेपर्यंत आणि आपल्याला पाक नीट झाला का तो फक्त बघायचा आहे. तर एक तारी पाक जर झाला तर आपली चटणी झाली असे समजायचं. तर आता आपण थोड्या वेळ हे असं हलवून घेणार आहे, साधारण 2 ते 3 मिनिटं. बघू शकता तुम्ही किती रंग सुंदर दिसतो याचा. आपली जी चटणी आहे त्याच्यात टाकलेला गूळ आणि साखर आहे आता ते बऱ्यापैकी थोडंसं घट्ट होत आलंय. आता याच्यामध्ये आपण मी काजूचे तुकडे टाकले, तर त्याच्याऐवजी तुम्ही खरबुजाच्या बिया म्हणजे मगज बी हे जरी टाकलं तरी खूप छान दिसतं आणि खूप छानही लागतं. तर बघा मी काजूचे तुकडे टाकले आहेत, तर तुम्हाला दोन्हीपैकी कोणतंही टाकलं तरी चालू शकते, तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने टाकायचं आहे. आता आपलं बघा हे घट्टपैकी छान असा गोळा तयार होत आलाय. आता आपल्याला हे आपलं झालं का नाही कसं बघायचं आहे, तर हे थोडंसं आपण इथे घेणार आहोत आणि हाताला लावून अशी तार येते का बघायची. तार जर आली तर आपली आवळ्याची चटणी तयार झाली आहे. अजून आपल्याला थोडंसं व्हायची गरज आहे, आपण थोडंसं याला शिजू देणार आहोत.
एकदम खायलाही सुंदर लागते आणि दिसायलाही छान लागते. आणि जर व्यवस्थित याचा जर पाक झाला तर ही भरपूर दिवस टिकते, साधारण वर्षभर पण राहू शकते. कारण जर पाक व्यवस्थित झाला तर आपली चटणी योग्य झाली आहे. पण काही वेळेस काय होतं की आपला पाक थोडासा कच्चा राहतो, त्यामुळे आपली जी ही चटणी आहे तर लगेच खराब होईल. पण ही चटणी जी अशी आहे ही वर्षभर टिकणार पण नाही, लगेच केली की लगेच संपणार आहे. इतकी छान सुंदर त्याची चव लागते. माझा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका, तसेच सबस्क्राईबही करा. भरपूर आयर्न असलेले आणि भरपूर शरीराला फायदेशीर अशी ही चटणी खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. आता आपली ही चटणी तयार झाली की थंड जेव्हा पूर्ण होईल, ते पूर्ण थंड झाली की आपल्याला मस्त काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायची आहे किंवा तुम्ही प्लॅस्टिकच्या बाटलीतही भरून ठेवली तरी चालेल, पण स्टीलच्या याच्यामध्ये वगैरे ठेवायचे नाही, कारण ह्याला झाकण लावून ठेवणं गरजेचं असतं.
आपली आवळ्याची चटणी थंड झाली आहे, ती आता आपण एका बाउलमध्ये भरून ठेवणार आहोत आणि त्यानंतर हवाबंद अशा आपल्याला बरणीत ही भरून ठेवायची आहे की जेणेकरून आपली ही आवळ्याची चटणी जास्त दिवस टिकणार आहे. आता ह्यामध्ये जर आपण वस्तू टाकल्या आहेत तर ह्या तर सगळ्या घरात मिळणाऱ्याच आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि आवळ्याची अशी चटणी करून बघा.